उलवे सिडकोच्या सेक्टर 8 वरील प्लॉटवर उभारण्यात आलेला अनधिकृत ढाबा काल मध्यरात्री अचानक लागलेल्या प्रचंड आगीत पूर्णतः जळून खाक झालाय. रात्री उशिरा ही घटना घडली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र आगीच्या भीषणतेमुळे जवळील इमारतींच्या भिंतींना जळ बसल्याचे कळून येत आहे. स्थानिक रहिवाशांनी तात्काळ प्रश्न उपस्थित केलाय की सिडकोच्या प्लॉटवर हा अनधिकृत ढाबा बांधलाच कसा? कारवाई झाली नाही असा आरोप त्यांनी केलाय. घटनेनंतर अग्निशमन दलाने तातडीने पथक पाठवून आग नियंत्रणात आणली आहे. ढाब्यातील सर्व साहित्य, संरचना आणि उपकरणे पूर्णतः नष्ट झाली आहेत. या संदर्भात सिडको प्रशासनाने प्रतिक्रिया देत सांगितलंय की घटनेची सखोल चौकशी करण्यात येत असून जबाबदारांवर योग्य ती कारवाई केली जाईल. सिडकोच्या या भूमिकेनंतर स्थानिक रहिवाशांनी आशा व्यक्त केली आहे की अनधिकृत बांधकामांवर आता तरी कठोर पावले उचलली जातील.
तर काय म्हणाल, काल रात्री आग लागलेली ही जागा नक्की कोणाची आणि काय झालं होतं?
सिडकोच्या या सामाजिक सेवा संस्थेचा प्लॉट हा इथं प्लॉट आहे. ही जागा सिडकोची आहे. सिडकोच्या जागेवर अतिक्रमण करून सुहास गोंधली नावाच्या एका बामणडोरी गावातील व्यक्तीने इथं इलिगल ढाबा इथं उभा केला होता आणि पहाटे त्या ढाब्याला गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात आग लागली. पहाटे आग लागल्यामुळं जीवितहानी टळली, मात्र वित्तहानी फार मोठ्या प्रमाणात झाली. ही आग जर आणखी फफावली असती आणि हे सिलेंडर जर फुटून जर बाहेर पडले असते तर समोर मोठी इथं वसाहत आहे, रेसिडेन्शियल ज्या ठिकाणी लोक राहतात त्यांना सुद्धा मोठी इथं हानी पोचली असती. परिणामी मला हे सांगायचं आहे ह्या निमित्तानं की अद्याप पोलिसांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही यांच्यावर केलेली नाही आहे. खरं पाहता सुहास गोंधलीवर इलिगल ढाबा चालवण्याबद्दल, इलिगल गॅसेस सिलेंडर गॅस आणल्याबद्दल, MSCBचे कनेक्शन घेतल्याबद्दल पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि याची सुद्धा जाण दक्षता अधिकारी सिडको आणि अतिक्रमण पथकांनी घेतली असती तर हा अनर्थ टाळला असता असं मला वाटतं.
या बाबतीत आपण कुठे प्रशासनाला तक्रार दाखल केलेली आहे का?
मी आजच त्यांना सिडकोला आणि पोलिसांना CP ऑफिसला मी मेल केलेले आहेत या संदर्भात. जर त्यांनी योग्य ते ॲक्शन उलवा पोलिसांनी नाही घेतली तर मी ह्या निमित्तानं सुहास गोंधलीला अटक करण्यासाठी सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये दाद मागेन.